नमस्कार मित्रांनो, कमळी या नवीन मालिकेमुळे झी मराठीच्या लोकप्रिय मालिका शिवाला मोठा फटका बसलेला आहे. नुकताच कमळी या मालिकेचा नवा प्रोमो समोर आलाय. या मालिकेसाठी एका मालिकेची वेळ बदलणार आहे. कमळी 30 जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रात्री 9 वाजता ही मालिका प्रक्षेपित केली जाणार आहे. झी मराठीवर रात्री 9 वाजता शिवा ही मालिका दाखवली जाते. त्यामुळे शिवा मालिका बंद होणार का असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडलाय. मात्र तसं नसून शिवा ही दररोज 1 तास दाखवण्यात येते. 9 ते 10 अशी दाखवली जाणारी शिवा आता 9:30ला दाखवण्यात येऊ शकते, कारण झी मराठीने नव्या मालिकेला 9चा प्राईम टाईमचा स्लॉट दिला आहे. त्यामुळेच येत्या 30 जूनपासून शिवा मालिकेची वेळ बदलली जाईल अशा चर्चा आहेत. त्यामुळे कमळी या नवीन मालिकेमुळे शिवा मालिकेला मोठा फटका बसलेला आहे. तसेच शिवा मालिकेच्या चाहत्यांमध्येही नाराजीचा सूर पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, तुम्ही शिवा मालिका पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.